नमस्कार, आपण पाहत आहात ABN Express News.
फ्रिजमधील थंड पाणी पिऊन चोरट्यांनी केली घरफोडी. उरळी कांचनमधील घटना. उरळी कांचन बायफ रोड लक्ष्मीनगर येथे घरफोडी रात्री तीनच्या सुमारास घडली घटना. मिळालेल्या माहितीनुसार स्वप्नील लक्ष्मण कांचन हे बाहेरगावी फिरायला गेले असता घरी फक्त आई, बायको आणि लहान मुलगा सर्वजण बेडरूममध्ये झोपले होते. त्यांच्या रूमला बाहेरून कडी लावून चोरट्यांनी लूट केली. सकाळी उठल्यावर दार बंद असल्याचे समजले असता स्वप्नील यांच्या आईने शेजारीच राहत असलेल्या आपल्या मुलीला कॉल केला व दाराची कडी उघडण्यास सांगितलं. कपाटात ठेवलेली पन्नास हजार रोख रक्कम आणि सोने चांदी असा दोन लाखां लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. तसेच आश्चर्याची गोष्ट म्हणजे चोरट्यांनी फ्रीज उघडून फ्रीजमधील थंड पाणी पिऊन थंड डोक्याने घरफोडी केली. सदर ठिकाणी उरळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस दाखल झाले असून घटनेची चौकशी करून पंचनामा सुरू करण्यात आला आहे.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.